तुम्ही आपला मागच्या वेळेस ज्यावेळेस रजिस्टर केला होता, त्यावेळेस आपल्याला फायदा झाला होता ना Agro Kisan?
बाकी काय विषय? हा नाही सर, तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे आम्ही 10 वेळा नाव काढतो, म्हणजे माझा मुलगा बरं का, म्हणजे कशासाठी सांगतो सर, माझे डाळिंबाचे दोन, त्याच्यानंतर मी तुमचं सर मार्गदर्शन घेतलं होतं, म्हणजे माझ्याकडे लिहिलेलं आहे, म्हणजे कशा कशात काय काय तुम्ही सांगितलं काय वगैरे, हे माझ्याकडे सर लिहिलेलं आहे बरं का.
<chuckles> हां. बरोबर. बरोबर. हो.
म्हणजे तुम्ही काय काय सांगितलं, मी काय काय केलं, म्हणजे तुम्ही मला मार्गदर्शन केलं. बाबा मी विचारलं सर अमकं अमकं सर मला ह्याच्यात मिसळायचं घेऊ का, तर तुम्ही सांगायचं हो चालेल किंवा हे चालणार नाही.
हो, हो, हो. बरोबर.
तर हेच माझ्यासाठी ना तो भार माझा, म्हणजे दोन भार तेल्यानं माझे 100% फेल जाऊन, म्हणजे कन्सल्टंट ठेवून फेल झाले.
हां.
आणि मी स्वतः तुम्ही मार्गदर्शन केलं ती ह्याच्यावर मी तो सक्सेस केला, ह्याचा मला खूप मोठं हे आहे.
हां, हां.
म्हणून आमच्याकडे नेहमी ना जेव्हा खूप प्रॉब्लेम येतो ना तेव्हा एकच घरी वाक्य असतं की मुकेश देवरेंना फोन करा.
बरोबर, बरोबर. हां.
हो, त्यांना तर तुम्ही म्हणजे ते तर तुमच्याशी कुणी बोलले नाहीत किंवा कोण मुकेश देवरे हे माहित पण नाहीत, बरोबर आहे.
बरोबर, बरोबर. बरोबर.
पण मी माझं एक वाक्य असायचं की याला मग देवरे साहेबांना फोन करतो का, त्याला हे जरा मला थोडी अडचण वाटते बरं का, हे मिसळायचं का बघू ते.
हो. बरोबर. बरोबर.
तर तो भाग माझा सर कॉन्फिडन्स बी तुम्ही वाढवला.
बरोबर, बरोबर.
म्हणजे कसं होतं, काम केलं मी, परंतु जे मार्गदर्शन आहे म्हणजे मला मस्त तिकडे नाशिकला यायचं, पण कुठल्या मार्गे आलं तर मी जवळ येईल, लवकर येईल, पेट्रोल वाचल, वेळ वाचल, हे सांगितलं हे तुम्हीच.
हां, बरोबर. बरोबर.
हो, ह्याच्याबद्दल कसली शंका नाही.
बरोबर.
म्हणून मी म्हणलं ना की सर 777 रुपये ना हे डाळिंबामध्ये अतिशय गौण खर्च आहे असं माझं मत आहे.
गौण खर्च.
कारण आपण लाखो रुपयानं खर्च करतो तिथं काय बघत नाही.
बरोबर, बरोबर. बरोबर.
आणि 700 चांगल्या माणसाचं मार्गदर्शन घ्यायला 777 मी कधीच नाही, एक तुमची जी काय भविष्यात फी असेल त्याच्याबद्दल मला कधीच दुमत नाही. हो, मी कधीही तयार आहे त्याला.
बरोबर. नाही, आपला Agro किसानचा उद्देशच तो आहे. आपण एकदम म्हणजे आजचा जर विचार केला तर अगदी 3-4 किलोचे आपण डाळिंबाचे पैसे घेतोय शेतकऱ्यांकडनं.
हा हा हो, नाही नाही बरोबर, जे काय असेल ते.
हां.
मी तर काय एवढंच म्हणलं सर की जे तुम्ही लावचाल त्याच्याबद्दल माझी शंका नाही.
<chuckles>
मी तुम्हाला विचारणार सुद्धा नाही की तुम्ही एवढे का लावले, म्हणजे नाही विचारणार.
बरोबर. बरोबर.